ह्यो हा आचऱ्याचो आठवडी बाजार, त्याच्यामुळे गर्दी खूप हा. पंधराशे रुपयाची भाजी घेतलेली आहे आज आम्ही. होय ताई, होय सुट्टे.
बघते बघते थांब किती आहेत ते, मी मोजून टाकले नाही.
तब्बल पंधराशे रुपयाची भाजी घेतलेली आहे. सोन्यासारखो भाव इलेलो हा कोथिंबीरी.
बघ ना.
किती एवढी किती आहे?
आणि ही असा कोकणातली सुशेगाद life गाईस, मस्त नॅचरल झऱ्यात मध्ये ते जे आमचे वाळ आहेत नॅचरल, त्याच्यात आम्ही पेवतो मस्त. केस बघ भारीच कापलेत तुषारने.
रात्री
आपल्याला पण तुषारकडेच जायचं आहे. काय मग दूध पोचून आलास?
आता
आपण जायचंय आज.
हो जायचं.
आज आम्ही एका मस्त ठिकाणी जाणार आहोत आंघोळ करायला. ते मी दाखवतो. मायाला मी सांगितलं की रेडी राहा दहा वाजेपर्यंत. त्या बागेत आमका चिबूड गावला आणि आमचे फादर तो कापतात चिबूड. आता उपवासाचे दिवस सुरू झाले आहेत, त्याच्यामुळे अर्धो ठेवलेलो आम्ही आणि अर्धो कापलेलो. कसं एक जरा खाऊन बघा हो फादर.
मस्त भारी.
आम्ही आता इलो आचऱ्याच्या बाजारात, गुरुवारचो बाजार आज, आणि गणपतीची सगळी जी भाजी लागता ती भाजी घेऊ गेलो आम्ही. हे आवाज खूप हा. तर आता मी काय काय भाजी घेतो आणि काय काय बाजारात असं आम्ही मी आता तुमका दाखवतलोय. तो बाजारात आता गणपतीचा सगळा सामान आणि भाजी ही सगळी मांडणी आहे, ती मांडणी येईल. ह्यो हा आचऱ्याचो आठवडी बाजार, त्याच्यामुळे गर्दी खूप हा. सगळी लोक आता गणपतीचा सामान सगळा घेऊ गेली आहेत, भाजी फळा आणि की काय काय, कारण चाकरमानी पण इली आहेत खूप मुंबईसून, ते पण घेतात काय काय. हे भाव इलो का तुझं?
बस अजून काय? सुपारीवाली ना, सुपारीवाली ना तर घे चल, त्याकडे दिली आहे मी आता त्याला सांग घराकडे येऊ नको.
तो फुलपत्री पण इली आहेत, हरणा कौंडाळा सगळी. तो आपल्याक जाऊ काय सगळा हरणा बिरणा काढू.
जाऊया जाऊया कापावर जाऊया. कापावर सगळा गाव त्याला.
मरणाची गर्दी आज, चलाक नाही जागा.
कुठे गेली? ठीक आहे.
वांगी घ्या, वांगी काढ बारीक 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 अर्धा किलो काढ.
किती घेऊ? किती घेऊ? ही की ही?
छोटी छोटी काढ, छोटी छोटी. गवार अर्धा,
निविदाक आमच्या वांगी निवडूचा काम मिळाला.
अर्धी छोटी छोटी काढ रे.
ह्याच्यान छोटी नाही ताई.
घेतलास ना अर्धा घातली.
काय निविद तुका सगळा शिकूचा लागता. शा. वांगी निवडताना काटे टोचले आहेत निविदाक, म्हणजे काय ते है ना सुरुवात.
मग दुखतात ते. ह्या काय मेले?
काय मेले वांग्याक काटे खंय असतात?
ह्या काय, ह्या काय, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो बघ, हयलो.
ह्यो काटो, ह्यो काटो. हे पिशवी पुढे दे, ह्यो घेतलो पिशवी.
आधा पिशवी द्या.
पिशवी घ्या, मी खास माणूस आणलेलो हा.
मग होय.
बघ निमित्त फाटायला नको पिशवी.
फाटाची नाही ना?
नाही जमेल नाही तर कमी करी बघ.
पंधराशे रुपयाची भाजी घेतलेली आहे आज आम्ही. होय ताई, होय सुट्टे.
बघते बघते थांब किती आहेत ते. मी मोजून टाकले नाही.
तब्बल पंधराशे रुपयाची भाजी घेतलेली आहे.
हे कशा? वीस रुपये, वीस. बापरे. कोथिंबीर कशी?
कोथिंबीरची पेंडी कशी हो?
तीस वाली आहे, सत्तर वाली आहे दादा.
तीस वाली, सत्तर वाली दाखवा खाया ती.
सत्तर आणि तीस किती वाली पाहिजे बोला?
तीस वाली खाया. एवढीशी एवढीशी
तीस रुपये, तीस.
होती कशी ही पाठीमागची?
ही सत्तर, ही पन्नासाक होती काल.
बाप,
साठ रुपये.
हे तीस वाले दोन घे, नाही तर ती एक घे, काय ते घे.
ती एक साठ वाली द्या.
आणि
तो
काय आला?
सोन्यासारखो भाव इलेलो हा कोथिंबीरी.
बघ ना
किती एवढी किती आहे?
पळा खोया बाजार पण
ही ताई तव्यात टाकलं तर एवढीशी होती या. दोन तरी तीन तरी पेंडे घे.
नको. नाही नाही दोन
हे घ्या, पन्नास दिले. कोथिंबीर कशी आहे? हो, मग कोथिंबीर सत्तर वाली आहे, तीस वाली आहे.
ही कोथिंबीर बघ.
कोथिंबीर द्या, पुदिना द्या, दोन घेऊया कशाक तरी लागेल.
एक एक बस झालो.
एक टाका.
तुझं ना कशा हे चटणी
आणि काय देऊ?
किती
कढीपत्ता देऊ?
पुदी पुदी पुदिनो कॉम्प्लिमेंटरी ना काकी?
झाले?
हे हे पन्नास आणि ही साठ, एकशे वीस रुपये झाले तुमचे.
हो काकी,
किती होईल तुका?
ऐंशी रुपये डान्स केले. ते वाढत जातात पुढे. मी काय करणार आता, एवढे वाढलेले केळे.
दे एक डझन दे.
हे एक
हा
एक चार घेऊ, चार तर पाच नाही लागतील.
चार डझन,
दोन चार सात आठ दहा बारा. किती करू सांगा पटकन,
एक कोणा पुरता?
हा
किती करू?
आम्ही चार द्या.
चार.
चार बघा, व्यवस्थित रेट लावणे काय.
एक दोन तीन चार पाच छे सात. पिशवी धरा.
कशी देतेला सांगा.
फक्त ऐंशी, जास्ती घेणार शंभर वाले ऐंशी.
पण चार घेऊचे होत.
हो किती तुम्हाला किती करू? शंभरची करू? शंभरची पुढे घ्या.
चांगली द्यावा.
हे केळी विकतायत सत्तर रुपये.
हिरवे आहेत ते.
सुट्ट्यातली घेतली. थांबा एक मिनिट धरा.
ते जास्ती आहे.
किती झाले?
तुमचे झाले तीनशे आणि ते वीस, साडेतीनशे झाले.
तीनशे. ते कसले?
ते कसले?
तीनशे वीस
हो एवढे हा तीनशे वीस. हा
आणि ते वीस, तीनशे चाळीस.
कशी केळी हो? ते वीस नाही.
ते वीस, ते वीस, ते वीस काय नाही.
केळी कशी?
अडीचशे द्या पुरे, साडेतीनशे द्या. चाळीस
वीस
बरोबर आहे तो.
ते वीस कोणाचे?
बरा
ते नाही, बस झाले तितके.
ना ना
मग हे का म्हणतात आपले स्किल्स निवित बघला, हे का म्हणतात स्किल्स. भाजी अशी खरेदी करूची असता.
बोला काय झालं काय?
तीन द्या पण बघ ना कायच्या काय महाग झाले.
ही तिसान एवढीशी
घरात एवढी माणसं एक टायमाक होत नाही एवढी.
हे तर तीस रुपये
महागाई वाढली हा.
सरकार सरकार येईल ना.
झालं आता जाऊ.
तीस रुपये एवढे कोणाक पुरतले?
तेच सांगतो, चार घे,
चार घेते ना
चार की चार. चांगले हा, चांगले चांगले द्या
चार ती चार घेतल्यावर जरा जरा लागतली आधी.
ही नको ही नको दुसरी द्या. चांगली कोवळी बघून द्या.
ट्रॅफिक जाम झाला आज बाजारात.
गाडी घेऊन येतो त्यांना.
नाही, गाड्या बंदच करायला पाहिजे होत्या.
चला.
काय सांगतालाच आता. ह्या कशी हळदीची पाना कशी हो? किती होत पाना त्याच्यात? हळदीची पाना ताई पन्नासची तीन. हळदीची पानं पन्नास रुपयाची तीन पाना फक्त. म्हणजे काय महागाई विकतात बघ. आमच्याकडे दाखवतोय तुम्हाला किती पानं होती. तो असं पुण्यातलो असं तू, पण तुका काय होया का व्हायला?
हा काय नको बाबा याला.
हा कोयता गँग.
कोयता के शामिल होता माका आता.
आणि पुण्यात ह्याच सगळ्याचा चलता.
ह्याच चलता खय पुण्यात कोयता गँग मध्ये शामिल होता.
मोठा ताई, ताई म्हणता मोठा बघ अजून एवढा पुराचा नाही. बाजार घेऊन झालो हा सगळो. आणि आता भाच्याक इच्छा झाली हा उसाचा रस पिऊची. तो उसाचा रस पिऊक गेलो. खंय गेलो तो? पिया पी, हळूहळू पी.
गरम झाला मला मरणाचा.
रस पिलो कसा आत्मा असा तृप्त होता ना.
आम्ही अगोदर आमचे क्रिकेट टुर्नामेंट होते ना, त्याची प्रॅक्टिस करताना दमो दमा ना पाच पाच सहा सहा पिऊ एका वेळी.
हा हा पिशात पिशात पिणार यार तुम्ही. का सांगता नाही. किती झाले याचे?
आईकडून घेऊन येले.
मस्त उसाचा रस पियालो हा. आमच्या भाच्याची खावची पिवची का हयगय नाही. मालवणी व्लॉगिंग सिरीजचो ह्यो पहिलो दिवस आणि दुपार झाली आता. आणि आम्ही असो विचार केलो की आता घरी बसान कामा सगळी केली सकाळची, आता थोडा पेवाक जाऊया खंयतरी. तर आमच्याकडे एक धरण आहे मस्त, थंय छोटो धबधबो पण हा. थंय मस्त आता आम्ही पेवतलो. दुपारचे वाजलेत बारा आणि पेवून झाला का जेव घरी येतलो असो प्लॅन हा आताचो.
नाही आता आम्ही आता इलो धरणावर आणि मस्त आता पेवाचा अर्धा एक तास, म्हणजे कसा कोकणात रावल्यासारख्या वाटा बाया. या धरण धरणाचो थोडो भाग हय असो फुटलेलो हा आणि हय सगळे सगळे झरे हत थोडे थोडे. तर आजचो प्लॅन हा हय पेवायचा मस्त एक तास आणि एन्जॉय करायचा जरा आज.
खरे नाही, जास्त पाण्याचा इथे बॅकवॉटर
भाचो आमचो तयारी निशी इलेलो हा, टॉवेल पॅन्ट कपडे सगळे घेऊन.
मग मग
हय खंय जाऊया पेवाक? हय खाली अजून खोला, हय एवढा नाही.
देवायचं नाही, इथे डोक्यात पाणी पडणार.
नाही नाही खाली जाशीत ना पेवाक बेस्ट हा.
पाय इथे लाव. समोर पाय लाव. पाठी पाठी बघ जरा, पाठी बघ. हा पाय लाव. लागू दे. लय लागतं तो मेले. अरे बाबाच्या वर जा. ए मागं घेऊ नको व्हिडिओ.
तू बोला नको मग काय मधी. सो ह्यो दगड हा तो चिऱ्याचो दगड हा आणि त्याच्यामुळे ना पायाक लागता तो एकदम, पाय ठेवतात थंय काट्यासारखो लागता दगड, एकदम धारदार दगड ह्यो. त्यामुळे चलताना एकदम काळजी घेऊक होई. आणि ह्या इला हा लोकेशन आमचा पेवचा. हय आम्ही आज पेवतलो मस्त.
माका नको घेऊ मेले.
आमच्या तुलतुलीत भाच्या काय चलाक जमत नाही, त्याका सांगलंय जरा व्यायाम बियाम करत जा, तरी काय नाही, ह्या हालत झाली आहे ही त्याची. मागीर एक बोलवता खाली निमित्त जा ना जरा पुढे. निमित्त त्याका खेचीत खायल तू. आता आम्ही इलो हय तेव्हा आणि मस्त शांत धबधबो, एकदम वातावरण असा मस्त. हय आता आम्ही पेवणार.
खोल खोल. केस केस असे केस भिजले तर काय ठीक आहे. मांदा पैसे. आवाज नाही नव्हतं रे. पेव पेव.
कोकणात मित्रांसोबत दुपारी पेवची जी मजा असा ती अशी मी तुमका एक्सप्लेन करू नाही शकत. काय हा ती दुपारी दुपारी
अरे माका हात द्या मेल्यानू.
<laughs> असे मित्र अडकतात मग काय काय हात द्यावा हात द्यावा करतात.
नॅचरल जकूजी कोकणातली बघूची आहे, तुमका दाखवते. हा हा हा, हे मस्त आहे माया. एक उशी पाहिजे फक्त. Natural, this is it. Akshay आज येतो ला. अक्षय या बघ काय ता काय पोरा मजा करतात ती बघ जरा.
हे अक्षय, अक्षय आज येता.
आणि ही असा कोकणातली सुशेगाद life गाईस, मस्त नॅचरल झऱ्यात मध्ये ते जे आमचे व्हाळ नॅचरल त्याच्यात आम्ही पेवतो मस्त.
नॅचरल जकुझी.
हा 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 हा.
हे मेलनू कोण आहे या?
आज मस्त ऊन पडला, पाऊस नाही आणि पोरा आमची मस्त व्हाळात पेवतात.
ना.
वा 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 वा.
ए सिद्धू, जाऊया कधी रे?
जाऊया. तुका काय जाऊन काय करूचा करतला? काय पबजीच खेळतलं? अरे मेल्यानो, पबजी खेळण्यापेक्षा जरा निसर्गात टाइम जरा तुमची स्पेंड करा.
तू गप
हा, नुसते जाऊन पबजी आणि इंस्टाग्राम नुसते करत असतो. जरा निसर्गात वेळ घालवा जरा.
तू गप तू इंस्टाग्राम नको. ए.
तो आमचा आता मस्त पेवान झाला. आता आम्ही जेव घराकडे जात आलो आणि संध्याकाळी आमच्याकडे येवचे स्पेशल व्लॉगर अमेरिकेतसून, त्यांका आम्ही त्यांचं स्वागत करणार आणि तुमका दाखवणार कोण होते व्लॉगर. आणि ह्या आमच्या गावातला पाझर तलाव, हय आम्ही गणपतीचा विसर्जन करूक येतो दरवर्षी. आणि हैनाचा पा पाझर तलाव फुटला थंय आम्ही आता पेवाक गेल्लो.